पिलावरवाडीत गव्याच्या हल्ल्यात म्हैस गंभीर जखमी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुकपैकी पिलावरवाडी येथे आज सकाळी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात घटना घडली आहे. आनंदा शामराव डकरे हे शेतकरी आपल्या चार म्हशींसह सकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास शेताकडे जात असताना जांभळीच्या पाणी परिसरात दबा धरून बसलेल्या गव्यानं वनगवा अचानक हल्ला चढवला आणि या हल्ल्यात एका म्हशीला गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं जखमी म्हैस वाचवण्यात आली असून या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भागात गेल्या काही महिन्यांपासून वन्य प्राण्यांच्या, विशेषतः गव्यांच्या हल्ल्याच्या घटना वाढत आहेत. दुभत्या जनावरांवर आणि काही वेळा नागरिकांवरही हल्ल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून वन विभागानं तातडीनं प्रभावी उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. घटनास्थळी वनपाल संग्राम जितकर, माजी उपसरपंच राहुल पिलावरे, नंदकुमार खराडे, जैनुल जमादार, ज्योतिराम कवडे, मनोज ढोणे आदींनी भेट देऊन पाहणी केली आहे. वनपाल संग्राम जितकर यांनी सांगितलं की गव्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या दुभत्या म्हशींचा पंचनामा करण्यात आला असून शेतकऱ्याला शासन नियमानुसार नुकसान भरपाई देण्यात येईल. दरम्यान माजी उपसरपंच राहुल पिलावरे यांनी सांगितलं की या भागातील गरीब शेतकरी वर्ग दुग्ध व्यवसायावर आपलं कुटुंब चालवतोय, परंतु अशा वारंवार हल्ल्यांमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडत आहेत. त्यामुळे वन विभागानं तातडीनं ठोस पावलं उचलावीत. ग्रामीण भागातील नागरिकांनी या घटनांमुळे वन्यजीवांपासून संरक्षणासाठी कुंपण व्यवस्था, रात्री गस्त आणि तत्काळ प्रतिसाद पथक स्थापन करण्याची मागणी केली आहे. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून लक्ष्मण कांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.